हे आजीने पहा आपल्याला कशी डायरेक्ट जांभळा भरून दिली दोन्ही वाट्या. तुम्ही मुंबईला इकडं गाड्याची ट्रॅफिक बघितली असेल, गायांची कधी ट्रॅफिक बघितले का? तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. तर पप्पा आणि मी आलो होतो गावाला, मस्तपैकी आपल्या गावाचं राशन न्यायला. आणि इकडं नजारा बघू शकता, मस्त हिरवागार नजारा आणि मस्त थंड हवा. तर मित्रांनो, आम्ही पुढं आलो बघा, गायने डायरेक्ट ना ट्रॅफिक जाम करून टाकले होते. मुंबईला डायरेक्ट गाड्यांची ट्रॅफिक राहते आणि इकडं गावाला आली अशी आपल्या गुरांची. बघू शकता की एवढी गुरात. गायांची ट्रॅफिक पार करून डायरेक्ट थेट आलो राजूरला. आणि राजूरला आलो मित्रांनो, आपण भेळ खायचं विसरू शकत नाही. डायरेक्ट भेळवाला दादा का आलो आणि म्हणला बाबा डायरेक्ट झणझणीत बरोबर का भेळ. मग काय वाट बघत होतो मी भेळ कधी येते. मग आपली आली भेळ मस्त मित्रांनो, डायरेक्ट झणझणीमध्ये या तुम्ही पण खायला. पाऊस आला म्हणून आपण आलतो आपल्या गाडीत बसायला, लोक पक्के पळत होते तिकडं बस स्टॉप, पाऊस आलता म्हणून. मग आम्ही आलतो पेढेवाल्याकडून, घेतलं पेढं बिडं मस्त. मग डायरेक्ट निघालो, राशन भरा आपल्या गाडीमध्ये आपल्या गावाला. पप्पाने घेतलं होतं गाडीमध्ये राशन भराय, म्हणत राशन भरता म्हणत गेली नजर माल इकडं बंगल्यावर. ती एक पोर ना तिकडं वर मस्त बंगल्यावर बसून नेटवर्कला बसली होती आणि तिकडं मस्त नजारा होता बा मित्रांवरती डोंगराचा आणि धुकं खाली आलं होतं. तुम्ही पण असा गावाला गेलो इकडं तिकडं नेटवर्कला जातात का? जात असेल तर कमेंट करून सांगा लगेच. हॅलो भाई, आम्ही एवढा राशन भरला होता ना गाडीमध्ये, आता डायरेक्ट मुंबईला जाऊन दुकान खोला असं वाटलं होता. तर मित्र आम्ही निघालो मुंबईला जायला आणि डायरेक्ट येऊन पोचलो वाकी बंगले. वाकी बंगले मित्रांनो डायरेक्ट फणसा होती, डायरेक्ट मोठाले मोठे. थांबा तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. पहा मित्रांनो केवढी फणसा होती इथं. तुम्हाला पाहिजे तुम्ही इकडे घ्यायला बरं का. आम्ही घेतली दोन फणसा इकडे, पप्पा भरीत होता पिशवीमध्ये. तर दादाने आम्हाला कमी करून दिली. कमेंट करून विचारा मला कितीला दिली, तुम्हाला सांगतो मी. हे बघा आमचा राशन आणि आमचे दोन फणसा. मग काय बसलो आम्ही लगेच गाडीमध्ये निघालो पुढं. तर मित्रांनो पुढं आलो आपण, थांबलो तो आजी का जांभळा घ्यायला. मित्रांनो त्या आजीचं मन पाहा ना केवढा मोठा, एक 50 रुपयाला दोन वाट्या दिल्या मित्रांनो. तिला झालं तर उशीर झाला गुरांक. पण मित्रांनो कोणी असं करू शकत नाही, पण त्या आजीनं डायरेक्ट आपल्या दोन वाट्या भरून दिल्या. ती म्हणले जाऊ दे आता काय खायची. मित्रांनो ह्या जांभळांची किंमत पैशापेक्षा मोठी आहे बरं का मित्रांनो. तिनं प्रेमाखातीर दिल्या एवढ्या. मग काय तिनं नंतर आपल्याला परत ही भाजी दिली आणि आपण भाजी घेतली आणि आलो लगेच मुंबईला. मित्रांनो तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच नवीन मिनी ब्लॉगमध्ये.